आम्ही समोर या थोडं. आम्ही एका ठिकाणी लग्नाला जात असताना, आम्ही रस्त्यानं प्रवास करत असताना हे बाबा आहे, यांचं नाव आहे त्रिंबक बोर्डे आणि ते सायकलवर त्या ठिकाणी प्रवास करत होते आणि सायकलवर प्रवास करत असताना तरुणाला लाजवेल असा त्यांचा उत्साह त्या ठिकाणी आम्हाला दिसला आणि सहज इच्छा त्या ठिकाणी झाली की आपण या बाबाला त्या ठिकाणी बोलावं. म्हणून बाबांना विचारलं, बाबा तुमचं नाव काय? तेवढ्यात त्यांनी नाव सांगितलं की माझं नाव त्रिंबक सुप्रा बोर्डे आहे आणि त्यांची भगवान बौद्धावर नितांत त्या ठिकाणी श्रद्धा आहे. तथागत भगवान बौद्धाला त्या ठिकाणी ते खूप मानतात आणि त्यांनी सांगितलं की मी नव्वदाव्या वर्षी सुद्धा सायकलवर त्या ठिकाणी प्रवास करतो. आश्चर्य वाटलं आम्हाला. मी त्यांना विचारलं की बाबा एवढा तुम्ही प्रवास सायकलवर नव्वदाव्या वर्षी करताय, त्या पाठीमागचं काय गमक आहे? तेवढ्यात त्यांनी सांगितलं की माऊली, मी निर्व्यसनी आहे, आयुष्यात कधी मी व्यसन नाही केलं आणि व्यसनमुक्त जीवन जगल्यामुळे एवढ्या वर्षापर्यंत सुद्धा मी सायकलवर त्या ठिकाणी प्रवास करू शकतो. माझं सर्वांना एकच सांगणं आहे की व्यसनमुक्त माणूस हा शेवटच्या श्वासापर्यंत स्ट्रॉंग जगू शकतो. म्हणून व्यस-, व्यसनमुक्त जगा, स्वस्थ राहा, मस्त राहा, एवढा संदेश मला या ठिकाणून द्यायचा आहे. धन्यवाद.